दोन शिक्षकांचे विद्यार्थ्याच्या आईवरच काळीमा फासणारे कृत्य. मुलाला चांगले मार्क्स देऊन पहिला नंबर आणू म्हणत जबरदस्तीने केले. तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊन पहिला नंबर आणू यासाठी आम्हाला खुश कर, अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकाने आणि त्याच्या सहकारी शिक्षकाने आपल्या वर्गातील विद्यार्थ्याच्या आईवरच वेळोवेळी दोन्ही शिक्षकांनी बलात्कार केल्याची घटना malkapur शहरात घडली. या प्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्ग शिक्षक समाधान इंगळे आणि शिक्षक अनिल थाटे याच्यावर malkapur पोलिसात गुन्हा दाखल झाला असून यामुळे मलकापूरसह शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली. पोलिसांनी त्या नराधम दोन शिक्षकांना अटकही केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. malkapur येथील नूतन विद्यालयातील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थाटे या दोन्ही आरोपी शिक्षकांनी एका 34 वर्षीय पीडित महिलेला आमिष दाखवून बळजबरीने तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केला. तसेच त्या दोघांना खुश ठेवले नाही तर तिला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली आहे. याबाबत मलकापूरचे ठाणेदार गणेश गिरी काय म्हणाले ते पाहूयात.
4/2025 रोजी malkapur शहर पोलीस स्टेशन येथे पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार नूतन विद्यालय या ठिकाणी कार्यरत असणारे दोन शिक्षक समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्याविरुद्ध BNS 64(2)(m) 70(1), 351(2), 3(5) याप्रमाणे अपराध क्रमांक 269/2025 दाखल करण्यात आलेला आहे. या फिर्यादीमध्ये पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वेळोवेळी दिनांक 10/9/2024 ते 22/4/2025 पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना आरोपितांना अटक केलेली आहे व माननीय न्यायालयाच्या आदेशाने दिनांक 23/4/2025 रोजी त्यांचा MCR मंजूर होऊन त्यांना जिल्हा कारागृह buldhana या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.
Live Maharashtra Zone Newsसाठी शीलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.